मग आपल्यावर ही वेळ कशामुळे आली? आपण ठराविक लोकांनाच त्या खुर्चीवर बसवलेले आणि त्यांनी त्यांच्या घरातल्याच पोरांना तिथं कामाधंद्याला लावलेले. नाहीतर ह्या सगळ्या नोकऱ्या ठराविक प्रस्थापितांच्या घरात जाणार आहेत. ठराविक लोक त्या सत्तेत बसतात, सत्तेची ताकद त्यांना मिळते आणि त्याच्यातून ते त्यांच्या पाहुणे रावळ्यांचाच विकास करतात. गाळे पाहुण्या रावळ्यांना, नोकऱ्या पाहुण्या रावळ्यांना, बरोबर आहे का नाही? आणि सगळ्या सगळ्या सुख सुविधा पाहुण्या रावळ्यांना. मग गावामध्ये दुसरी माणसं राहायला आहेत का नाही? तुम्ही आम्ही हाडामासाची माणसं आहे का नाही? मग आमच्या घरामध्ये कधी येणार आहे हा सगळा असणारा इथल्या लोकशाहीचा सगळा असणारा जो हक्क आहे आमचा, तो कधी मिळणार आहे आम्हाला? हा जर मिळवायचा असेल तर आपल्याला निवडणूक ही सगळ्यात मोठी आहे निवडणूक. भारत माता की जय, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, सावित्रीमाई फुले यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा. विजय. नावानं नमस्कार सगळ्यांना. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, माता अहिल्यादेवी होळकर,
हे काय करते आपण तिकडे आपण.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीमाई फुले, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ज्यांनी आपल्या आपल्या काळजातील रक्त लेखणीला पाजलं आणि त्या लेखणीतून या भारत देशाचं संविधान लिहिलं, असे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी बाबा साळवे आणि तमाम असणाऱ्या महापुरुषांना सर्वप्रथम मी त्रिवार वंदन करतो. आज आपल्या समवेत या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे या माळेगाव नगरीच्या बांधवांना निवडणुका लागलेल्या आहेत आणि आपल्या या प्रभागामधून, प्रभाग 11 मधून आपल्या सर्वांचे बहादर उमेदवार, लढवय्या उमेदवार अविनाश दत्तात्रय भोसले हे या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत.
अविनाश दत्तात्रय भोसले ज्यांना तुम्ही लाडानं आणि आदरानं आऊराजे म्हणता, त्या आऊराजेंची निशाणी जी आहे ती जग आहे, पाण्याचा जग. तर अशी अविनाश भोसले हा तुमच्या सगळ्यांच्या हक्क आणि अधिकाराची लढाई या निवडणुकीच्या माध्यमातून लढणार आहे. बाबांनो, तुम्हाला मताचा अधिकार जो आहे तो मताचा अधिकार राजा म्हणून दिलेला आहे, लक्षात ठेवा. मताचा अधिकार हा राजा म्हणून तुम्हाला दिलेला आहे. त्यामुळं किरकोळ पैशांसाठी तुमच्या मुलांचं भविष्य जे आहे ते विकू नका, असं मला तुम्हाला या ठिकाणी तळमळीनं सांगायचंय. पैसा हा आपल्या कष्टावरती आपण सगळे कमवताय, आहे का नाही? तुम्ही सगळे कष्टाळू लोक आहे, बरोबर? सकाळी जर कामाला गेलं तर संध्याकाळी पोटाला भाकरी मिळते आपल्या, आहे का नाही? काम केलं तर पैसे मिळतायत, पैसे मिळले तर आपण पोटाची भाकरी कमावणार आहे. अशी आपली गरीब माणसं आहे सगळी. आवी भोसले पण काही सगळ्यात मोठ्या घरातला नाही, गरीब घरातला पोरगा आहे. आम्ही सगळी गरीब घरातली पोरं आहेत, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने आम्हाला निवडणूक लढायचा अधिकार दिलेला आहे, मत मागायचा अधिकार दिलेला आहे. आणि तुम्ही राजा आहे, तुम्ही राजा आहे, तुमच्याकडे आम्ही नतमस्तक होऊन अविनाश भोसलेसाठी मत मागायला या ठिकाणी आलेलो आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की political power is a key that opens all the doors of success. राजनैतिक सत्ता ऐसी चाबी है जिससे आप समाज की उन्नति, प्रगति और सम्मान के सभी मार्ग खुले कर सकते. राजकीय सत्तेची चावी ही ठराविक लोकांकडे वर्षानुवर्ष कमरेला बांधून फिरतायत. किती वर्ष ती चावी आपण या लोकांकडे ठेवायची? आता कुठंतरी वेळ आलेली आहे की ह्या राजकीय सत्तेची चावी या गरीब घरातल्या झोपडीमध्ये आली पाहिजे, तरच तुमचा आणि माझा उद्धार होणार आहे, लक्षात ठेवा. आणि याच्यासाठी अविनाश भोसलेला आपण या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेला आहे. तो स्वतः या निवडणुकीच्या रिंगणात तुमचा नेता म्हणून उतरलेला आहे, तुमच्या हक्क आणि अधिकाराचं रक्षण करण्यासाठी उतरलेला आहे. बांधवांनो, माझी तुम्हाला कळकळीची आणि तळमळीची विनंती आहे, तुमचा म्होरक्या कोण असेल या निवडणुकीमध्ये, लीडर कोण असेल तुमचा या निवडणुकीमध्ये, तर अविनाश भोसले. तर त्याच्यासाठी एकदा जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
असा उमेदवार आहे, लक्षात ठेवा. हा कुणाला पैसे खाऊ देणार नाही आणि पैसे खाणार सुद्धा नाही. हा कॉन्ट्रॅक्टर आहे का? नाही. हा काय काम करतो? स्वतः साध्या सर्व्हिसला आहे, बरोबर आहे का नाही? मग आता त्याची सर्व्हिस सुद्धा धोक्यात, हक्क आणि अधिकाराच्या रक्षणासाठी धोक्यात आली त्याची. पण तरी सुद्धा हा लढवय्या उमेदवार तुमच्यासाठी या निवडणुकीमध्ये उभा राहिलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्या पाठीमागे उभा राहावं लागेल का नाही? सगळ्यांना त्याच्या पाठीमागे उभा राहावं लागेल. तुमच्या सुखात, तुमच्या दुःखात, प्रत्येक क्षणी अविनाश भोसले तुमच्या सोबत राहणार आहे. ही ग्वाही या ठिकाणी मी आज म्हसोबा रायाच्या साक्षीने तुमच्या सगळ्यांना देतो आणि तुम्हाला सगळ्यांना आव्हान करतो. बघा आता काय परिस्थिती आहे, 2 मिनिटं घेतो आणि मी संपवतो. काय परिस्थिती आहे गावा आपल्या माळेगाव शहर आहे, आता फार मोठं शहर आहे. या शहरामध्ये अनेक संस्था आहेत. इथं इंग्लिश मीडियम शाळा आहे, वरती इंजिनिअरिंग कॉलेज आहे, इकडं कारखाना आहे, आहे का नाही? संघ आहे, दूध संघ, परत वरती खताचा त्यांचा असणारा कारखाना आहे.
हे आतमध्ये ये इकडं.
याच्यामध्ये किती पोरं आहेत सांगा बरं मला, हात वर करा की किती पोरं तिथं नोकरीला आहेत ह्या सगळ्या 4-5 संस्थांमध्ये?
हे काळे, ये इकडं.
आहे का कोण का आम्हाला?
नाही.
कोणीच नाही. मग आपल्यावर ही वेळ कशामुळे आली? आपण ठराविक लोकांनाच त्या खुर्चीवर बसवलेलं आहे. आपण ठराविक लोकांना तिथं बसवलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या घरातल्याच पोरांना तिथं कामाधंद्याला लावलेलं आहे. मग तुम्हाला आमच्या पोरांना कोण आमच्या पोरांचा विचार करणार आहे? आमच्या पोरांचा विचार जर आता करायचा असेल तर आपल्याला गरीब घरातलं लेकरू हे पुढे खुर्चीवर नेऊन बसवावं लागेल. त्यावेळेस आपल्या पोरांचा विचार होणार आहे. नाहीतर ह्या सगळ्या नोकऱ्या ठराविक प्रस्थापितांच्या घरात जाणार आहेत. इथल्या व्यवसायात आता गावात प्रमुख चौकामध्ये गाळ आहेत का कुणाचे इथं?
नाही.
गाळे कुणाचे धंदे आहेत का गाळ्यामध्ये तिथं? नाही. हे कशामुळे? ठराविक लोक त्या सत्तेत बसतात, सत्तेची ताकद त्यांना मिळते आणि त्याच्यातून ते त्यांच्या पाहुणे रावळ्यांचाच विकास करतात. गाळे पाहुण्या रावळ्यांना, नोकऱ्या पाहुण्या रावळ्यांना, बरोबर आहे का नाही? आणि सगळ्या सगळ्या सुख सुविधा पाहुण्या रावळ्यांना.
बरोबर आहे.
मग गावामध्ये दुसरी माणसं राहायला आहेत का नाही? तुम्ही आम्ही हाडामासाची माणसं आहे का नाही? मग आमच्या घरामध्ये कधी येणार आहे हा सगळा असणारा इथल्या लोकशाहीचा सगळा असणारा जो हक्क आहे आमचा, तो कधी मिळणार आहे आम्हाला? हा जर मिळवायचा असेल तर आपल्याला निवडणूक ही सगळ्यात मोठी आहे निवडणूक. या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला अविनाश भोसले यांचं जे चिन्ह आहे पाण्याचा जग, या जगाला मतदान करा आणि या आज या ठिकाणी मी ग्वाही देतो की तुमच्या नोकऱ्यांचं रक्षण अविनाश भोसले करेल. तुमच्या पोराबाळांना नोकऱ्यांना लावायचं काम अविनाश भोसले करेल. तुम्हाला व्यवसायासाठी मोक्याच्या जागा व्यवसायासाठी अविनाश भोसले देतील, अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो. आणि एकदा जोरदार घोषणा सगळ्यांनी द्यायच्यात. भारत माता की जय, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, सावित्रीमाई फुले यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा. सगळ्यांना आव्हान करतो की अविनाश भोसले याच्या माग खंबीरपणे तुम्ही उभा राहा. किरकोळ पैशासाठी आपल्या पोरांचं भवितव्य विकू नका, असं आव्हान तुम्हाला करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय भारत.